नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एक पवित्र आणि चमत्कारिक प्रवास, तो म्हणजे वायंगणी स्वामी समर्थ मठ मालवण. कोकणाच्या सुंदर व शांत परिसरात वसलेले हे मठ स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीने उजळलेले आहे. जर तुम्ही आध्यात्मिक अनुभव आणि भक्तिभाव शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी आले आहात. वायंगणी मठ हा मालवण तालुक्यातील प्रसिद्ध आध्यात्मिक केंद्र आहे. स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे दत्तावतार मानले जातात. त्यांच्या कृपेने हजारो भक्तांचे जीवन बदलले आहे. मठाचा इतिहास प्राचीन असून कोकणाच्या शांत वातावरणात भक्तांना मानसिक शांती आणि सकारात्मकता मिळते. मठाचे वैशिष्ट्य म्हणजे शांतिपूर्ण आणि देवमय वातावरण, गुरुवारी विशेष आरती व पूजा, भक्तांना अनुभवणारी चमत्कारिक कृपा. कोकणातील प्रसिद्ध आध्यात्मिक केंद्र. विशेषतः गुरुवारी येथे भक्तांची मोठी गर्दी होते. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संपूर्ण परिसर भक्तिमय बनतो. स्वामी समर्थांवर अढळ श्रद्धा ठेवणाऱ्या प्रत्येक भक्तासाठी वायंगणी मठ हे पवित्र ठिकाण आहे. भक्त सांगतात की येथे प्रार्थना केल्यानंतर जीवनातील अडचणी दूर झाल्या, मानसिक शांती मिळाली व मनोकामना पूर्ण झाल्या. स्थानिक भक्तांच्या अथक प्रयत्नांनी आणि श्रद्धेने स्वामी समर्थ महाराजांचा हा मठ उभारण्यात आला आहे. येथील मूर्ती अत्यंत प्रसन्न, तेजस्वी आणि जिवंत भासते. मंदिरात प्रवेश करताच मन प्रसन्न होते. जणू काही स्वामी स्वतः उपस्थित आहे अशी अनुभूती अनेकांना येते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश नेहमी लक्षात ठेवा. जर तुम्ही मालवणात आला असाल तर वायंगणी स्वामी समर्थ मठाला नक्की भेट द्या. येथील शांती, भक्तिभाव आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनाला नवे रूप देतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.